मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव आणि माणच्या सीमेवर 400 लोकांची वस्ती असलेल्या आगासवाडी या गावात महालक्ष्मी मंदिराच्या शिखरावर वीज कोसळल्याने शिखराचा डेरा फुटला असून जवळपास 1 लाखाचं नुकसान झालं आहे. नुकतंच महालक्ष्मीचे नवीन मंदिर बांधले आहे. या मंदिराला अजून महिना सुद्धा झाला नाही. अशातच सायंकाळी 5 वाजता वादळी वाऱ्यासह विजेचा कडकडाट सुरू झाला. काही क्षणातच विजेचा मोठा आवाज झाला आणि वीज मंदिराच्या कळसावर पडली. कळताच मंदिरात सवासणींचा कार्यक्रम पार पाडीत असणाऱ्या 30 ते 35 महिला आणि पुरुषांचे चांगलेच धाबे दणाणले. यात शिखराचा अर्धा डेरा तुटून मंदिराच्या स्लॅबवर कोसळल्याने स्लॅबला मोठं भगदाड पडले आहे. यात देवीच्या कृपेने कोणतीही जीवितहानी झाली नाही. शिखराच्या वर असणाऱ्या पितळाच्या कळसावर जाळ आणि धूर निघत होता. मंदिराचं लोकवर्गणीतून नुकतंच काम केलेलं आहे. मंदिर बांधून अजून एक महिना झाला नाही. दुष्काळी पट्ट्यात डोंगरावर वसलेलं हे खेडेगाव, यासाठी शासनाकडून मदत, नुकसान भरपाई मिळण्यासाठी ग्रामस्थ मंडळी शासन दरबारी पाठपुरावा करणार आहेत. अशा तऱ्हेने वीज कुठेतरी पडली हे वाडीत जाणवताच सगळी वाडी मंदिराजवळ गोळा झाली.
बोला, काय तर नक्की काय घटना घडली ते सविस्तर माहिती.
इथं 5च्या 4:45 वाजता सवासणी, इथं सवासणीचा कार्यक्रम होता आणि सवासणीचा कार्यक्रम असताना इथं हे ढोल वाजवणारा माणूस इथं बाहेर उभा होता आणि 20-25 बायका आत सवासणी मंदिरात होत्या. आणि मंदिरात असताना अचानक असं वारं सुटलं आणि वारं सुटल्यानंतर गडबड झाली की असं वरून कळस शिखर आहे, कळसाला लागून एक वीज आवाज झाला मोठा असा, या परिसरात पुरे आवाज आला आणि त्या आवाजामुळं सर्व लोक घाबरली आणि पळू लागली. आणि त्यावेळेला तिथं शिखराचा ते डेरा उडून गेला आणि स्लॅबला होल पडलं आणि अशी परिस्थिती झाली की ती नंतर लोकांना काही सूचना झालेलं आहे.
होल पडलं, भगदाड पडलं, मोठं भगदाड पडलं.
अशा परिस्थितीत लोक इथून परत ना बाहेर आली आणि गेली. लोकांनी काय जीवितहानी वगैरे काय झाली नाही, परंतु फार गडबड झाली. अशा प्रकारे इथं फार भीती निर्माण झाली.
सर्वांच्या मनात भीती निर्माण झाली. आणि किती महिला होत्या मंदिरात?
25-30 महिला होत्या.
सवासणीचा कार्यक्रम होता का देवीच्या?
हा सवासणीचा कार्यक्रम होता. मुलं होती थोडी बारकी लहान मुलं आणि त्यामुळं मग लोकांना भीती निर्माण झाली.
म्हणजे
मानसिक हानी झाली नाही म्हणून सांगा आणि शिखराची हानी झाली.
मानसिक हानी फक्त काय झाली नाही, पण आमच्या मंदिराची हानी झाली,
हा.
मंदिराचं मोठं नुकसान झालं.
नुकसान झाले.
हो, एवढं सांग.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.